नमस्कार. आज आपण सखी सावित्री समिती महाराष्ट्र शासनाचा दिनांक दहा मार्च दोन हजार बावीसचा शासन निर्णय याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी आणि शासन स्तरावरून विविध स्तरावर सखी सावित्री समितीचे गठन करण्यात येत आहे. यामधील शाळा स्तर स्तर सखी सावित्री समिती या समितीमध्ये एकूण दहा सदस्य असतील. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे समितीचे अध्यक्ष असतील. शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी हे सदस्य असतील. समुपदेशक सदस्य असतील. वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी सदस्य असतील. अंगणवाडी सेविका सदस्य असतील. गावातील पोलीस पाटील हे या समितीचे सदस्य असतील. ग्रामपंचायत सदस्य महिला प्रतिनिधी हे सदस्य असतील. यानंतर पालक महिला प्रतिनिधी सदस्य असतील. शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी दोन विद्यार्थिनी व दोन विद्यार्थी हे सदस्य असतील. तर शाळेचे मुख्याध्यापक हे या समितीचे सदस्य सचिव असतील. शाळास्तर सखी सावित्री समितीची कार्य आपल्या कार्यक्षेत्रातील शंभर टक्के मुलामुलींची पटनोंदणी व शंभर टक्के उपस्थिती साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरी शिक्षकांनी, बालरक्षकांनी भेट देऊन विद्यार्थ्याची नाव नोंदणी करणे, स्थलांतरित पालकांचा व शाळाबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकाचे समुपदेशन करणे, मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनेची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणी करणे, मुलामुलींना करिअरसंबंधी मार्गदर्शन करणे, कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबवणे, मुलामुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे, मुलामुलीसोबत आरोग्यदायी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या साहाय्याने आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमाचे आयोजन करणे, आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह विवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये जनजागृती करणे व मुलींचे शिक्षण सुरू राहण्यासाठी प्रयत्न करणे. व्यावसायिक सामाजिक जबाबदारी सी एस आरच्या माध्यमातून सामाजिक, भौगोलिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करणे. विविध कारणामुळे मुलामुलींचा होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करणे. शाळेत निकोप वातावरण राहील यासाठी लिंगभेद लिंगभेद विरहित व समावेशक उपक्रम राबवणे. त्याचनंतर ई बॉक्स, बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेबाबतची माहिती, तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग या ॲपची माहिती चाइल्ड हेल्पलाईन नंबर दहा अठ्ठ्याण्णवबाबत सूचना फलकात शाळेत लावली जातील याची खात्री करणे. समितीच्या महिन्यातून एक वेळा, आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठकी आयोजित कराव्यात. सदर बैठका शाळेत घेण्यात याव्यात, जेणेकरून मुलामुलींचे प्रतिनिधी उपस्थित राहू शकतील. शाळा स्तर समितीची बैठक अहवाल प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत केंद्रस्तर समितीसमोर सादर करावा. केंद्रातील कोणत्याही स्तरावर मुलींच्या शिक्षणाबाबत व इतर समस्याबाबत निर्माण झालेल्या अडचणी केंद्रस्तर समितीमध्ये समजू शकतील व त्यावर तातडीने निर्णय घेणे शक्य होईल. सदर समितीचे फलक शाळेच्या कार्यालयाच्या दर्शनी भागावरती लावावेत. धन्यवाद.